सिल्लोड तालुक्यातील संपूर्ण माहिती लोकसंख्येसहित व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही सिल्लोड तालुक्यामधून कुठून व्हिडिओ बघत आहे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. सिल्लोड नगर परिषद अठ्ठावन्न हजार दोनशे तीस लोकसंख्या, आधारवाडी नऊशे नव्याण्णव लोकसंख्या, अजंता सोळा हजार दोनशे सहासष्ट, अंबाई सात हजार दोनशे वीस, अंसारी एक हजार आठशे चौऱ्याण्णव, आमठाणा तीन हजार नऊशे एकोणपन्नास, आनंद एक हजार दोनशे पस्तीस, अंधारी आठ हजार तीनशे बत्तीस, अन्वी चार हजार तीनशे नऊ, असाडी दोन हजार नऊशे पाच, बाबुलगाव बुद्रुक आठशे सत्तावीस, बाहुली एक हजार एकशे सहा, बालापूर एक हजार सातशे शेहेचाळीस, बांकीनहोला एक हजार पाचशे सत्याहत्तर, भायगाव तीनशे एकोणतीस, भारडी सात हजार एकशे एक्केचाळीस, भवान चार हजार पाचशे तीन, बोदवड चार सातशे पंच्याऐंशी, बोजगाव सहाशे एकोणीस, बोरगाव बाजार दोन हजार सहाशे एकोणऐंशी, बोरगाव कसारी एक हजार सहाशे एकवीस, बोरगाव सरवानी चार हजार एकशे एक, बोरगणवाडी सहाशे शहाण्णव, चांदापूर नऊशे त्र्याण्णव, चारनेर दोन हजार सहाशे त्रेपन्न, चारनेरवाडी आठशे सत्तावन्न, चिंचखेडा एक हजार नव्वद, चिंचपूर एक हजार सहाशे चौवेचाळीस, चिंचवण एक हजार च सहासष्ट, दहीगाव एक हजार ब्याऐंशी, डकाला सातशे बहात्तर, देऊलगाव बाजार तीन हजार तीनशे सतरा, देऊलगावनवाडी पाचशे बासष्ट, धामणी सहाशे चौवेचाळीस, धानोरा तीन हजार चारशे त्रेवीस, धारला सातशे एक्क्याऐंशी, ढवाळा एक हजार तीनशे पंधरा, धोंडखेडा तेरा, धोत्रा एक हजार आठशे अठ्ठावीस, दिडगाव आठशे चौऱ्याहत्तर, दिग्रस एक हजार सातशे त्रेपन्न, डोईफोडा दोनशे एकोणसत्तर, डोंगरगाव सात हजार सहाशे पंच्याऐंशी, गव्हाली एक हजार सातशे एकाहत्तर, गव्हाली तांडा एक हजार सातशे एकाहत्तर, गेवराई शेमी दोन हजार तीनशे तेरा, घाटंबरी दोन हजार आठशे चौदा, घाटनांद्रा दहा हजार एकशे बारा, गोलेगाव बुद्रुक तीन हजार सहाशे नऊ, गोलेगाव खुर्द दोन हजार एकशे त्रेवीस, हालडा तीन हजार पाचशे अठरा, हत्ती तीन हजार पाचशे अकरा, जालकी बाजार दोन हजार पाच, जालकी घाट सहाशे ऐंशी, जालकी वसई एक हजार चारशे एकोणीस, जांबाई एक हजार सातशे नऊ, जनासी चारशे त्रेवीस, जंजाला एक हजार एकशे चौऱ्याऐंशी, कायगाव तीन हजार पंचवीस, काजीपूर एकशे छप्पन, कासोड एक हजार आठशे सत्याहत्तर, केलगाव दोन हजार नऊशे छप्पन, केऱ्हाला पाच हजार सातशे चौवेचाळीस, खंडाला एक हजार तीनशे अठ्ठ्याण्णव, खातखेडा सातशे सत्त्याण्णव, खेडी एक हजार चारशे दोन, खुल्लोड दोन हजार दोनशे चौऱ्याहत्तर, खुपटा एक हजार आठशे नव्याण्णव, कोऱ्हाला चारशे चौऱ्याण्णव, कोटनांद्रा दोन हजार एकशे पंचेचाळीस, लेहा दोन हजार चारशे एकोणनव्वद, लोणवाडी एक हजार सातशे पन्नास, माडणी दो तीन हजार दोनशे सदतीस, माणगाव एक हजार चौतीस, मांडणा दोन हजार चारशे एकसष्ट, मांगरुल तीन हजार पाचशे एकोणनव्वद, मसला बुद्रुक एक हजार तीनशे त्रेसष्ट, मसला खुर्द साडेनऊशे, मोडा बुद्रुक तीन हजार चारशे एकवीस, मोडा खुर्द तीन हजार एकशे शेहेचाळीस, मोहल आठशे पचपन्न, मुखपत सहाशे सत्याहत्तर, नाणेगाव तीन हजार तीनशे बासष्ट, नाटवी सातशे चौदा, निलोड चार हजार चारशे चौतीस, पालोड चार हजार दोनशे पंच्याऐंशी, पालशी पाच हजार आठशे सव्वीस, पानस सहाशे अकरा, पांगरी दोन हजार एकशे एकसष्ट, पेंडगाव एक हजार सातशे पन्नास, पिंपलदारी दोन हजार सहाशे एकोणपन्नास, पिंपळगाव घाट आठशे बहात्तर, पिंपळगाव पेठ दोन हजार सहाशे एकोणसाठ, पिंपरी एक हजार एकशे एकवीस, पिरोला पाचशे साठ, रहिमाबाद तीन हजार सहाशे ब्याण्णव, रेलगाव दोन हजार नऊशे छप्पन, सराटी पाचशे अकरा, सरोला तीन हजार एकशे आठ, सासूरवाडा एक हजार सात, सावखेडा बुद्रुक एक हजार आठशे चोवीस, सावखेडा खुर्द सहाशे एकवीस, शेखापूर तीनशे सत्त्याण्णव, शिंदेफल एक हजार नऊशे नऊ, शिवना तेरा हजार दोनशे शेहेचाळीस, सिरसाला एक हजार एकशे त्रेपन्न, सिरसाला तांडा एक हजार चारशे त्रेसष्ट, सिसरखेडा एक हजार नऊशे एकोणचाळीस, सोनाप्पावाडी नऊशे शहाऐंशी, टाकली जीवराग एक हजार आठशे अठ्ठावन्न, टाकली खुर्द एक हजार दोनशे बहात्तर, तालनी एक हजार नऊशे अठ्ठावन्न, तलवाडा एक हजार एकशे सदुसष्ट, उंडणगाव आठ हजार सातशे बावन्न, उपली एक हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी, वीरगाव आठशे सत्त्याण्णव, वडाला एक हजार दोनशे एक्क्याण्णव, वडाली एक हजार सत्तेचाळीस, वाडोड चाटा तीन हजार पाचशे चौदा, वाडोडपण बुद्रुक चार हजार दोनशे त्र्याण्णव, वाडोडपण खुर्द एक हजार आठशे नव्याण्णव, वाघेरा एक हजार पाचशे चार, वांगी बुद्रुक एक हजार आठशे अडुसष्ट, वांगी खुर्द दोन हजार तीनशे पंचवीस, वांजोला पाचशे बत्तीस, वरखेडी तीनशे शहात्तर, वरुड खुर्द एक हजार आठशे पंचेचाळीस, वसई दोन हजार दोनशे सत्तर. मित्रांनो, सिल्लोड तालुक्यातील एकूण एकशे सत्तावीस गावे व शहरे लोकसंख्येसहित मी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तरी व्हिडिओ कसा आवडला हा कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि तुम्ही सिल्लोड तालुक्यामधून कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.